सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा मायणी रोडवरील नवीन भाजी मंडई तसेच माहेर हॉस्पिटल रोड या ठिकाणची विटा नगरपालिका प्रशासक विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली विटा नगरपालिका मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली. यावेळी विटा भाजी मंडईतील मच्छी मार्केट परिसर तसेच भाजी मंडई परिसर, सांडपाणी पाईपलाईन या संदर्भात पाहणी केली. कट्ट्यावरती असणारे मोठे छोटे गटुळे, बंद असणारी दुकानं या संदर्भात अतिक्रमण विभाग अधिकारी यांच्याकडून माहिती घेतली. तसेच बाहेर गाळाच्या बाहेर मांडणारा व्यवसाय या संदर्भात सुद्धा माहिती घेतली. 2 दिवसांमध्ये सर्व आढावा घेण्यात येईल. व्यापाऱ्याने माहेर हॉस्पिटल रोडवरील कोणताही शेतकरी किंवा व्यापारी विक्रीसाठी बसणार नाही. भाजी मंडईमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी एकत्रित बसून व्यवसाय करणं अशा सूचना जारी केल्या. पण अचानक मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील हे भाजी मंडईमध्ये आल्यामुळे चांगलीच व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. अनेक समस्या अडचणी व्यापाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या. रस्त्यावर भाजी मंडईच्या भाजी विक्रेत्यांनी बसू नये. दवाखान्याचा रोड असल्याने रुग्णवाहिकेला अडचण निर्माण होत असल्याने रस्त्यावरील हे भाजी विक्रेते भाजी मंडईमध्ये त्यांना बसण्यासाठी सांगण्यात आलं.